हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे गायत्रीचं केळवण. केळवणाची तयारी चालू आहे आमची. इथं वेदांत माळा घेऊन नाचतोय, सगळ्या अंगावर घेतलं तर नाचत होता. इथे आमची हळूहळू तयारी चाललेली आहे, तुम्ही बघू शकता.
ह्याचं गोंड्याचं काय करायचं मला?
तिथं अडकव की गोंडा तिथं.
मला इथून असं करायचं होता.
असं घालू का?
हा, तिथं आतनं घाल की त्या हुकात नाही होत हुकाला.
ते फुल तुटत की आहे.
मागून घे वेदू, मागं सर.
कसं ते गोड आहे की माझं पण गेला.
इथं बस काय एवढं?
पुढं जाईल
अरे तुमचा कौतुक सोहळा करायचा.
अलीकडे घेऊ.
कुठपर्यंत आली लेंथ?
माळा पुरणार नाही.
लेंथ लेंथ दोनच लावायचे, लय नाही
आधी माझं भाऊ सगळं काही सांग. या, बसा बघू तुम्ही इथे.
सेंटरलाच घेऊ की जिथं ठेवणार आहे त्याच्यात तिच्यात ह्याच्यात ठेवू.
हा, तिथंच घे ना मग.
ए, त्या फोटोंच्या तिथं घेऊ ती फुलं.
मग इथं माझा हात पुरल बाय.
तिथं करत होता आणि तिथं का नाही?
ह्याच्यावर चढलेले.
तर केळवणाची तयारी चालू आहे, घर सजवायचं चालू आहे, माळ आहेत त्या लावायचं चालू आहे, कारण नवरीला स्पेशल स्पेशल वाटावं म्हणून की आपल्यासाठी सगळं हे सगळं केले म्हणून रांगोळी काढली, घर सजवले, थोडंसं जेवणाचं ताट सजवलं, हे सगळं त्याला आवडावं ह्यासाठी. कारण काय काय स्पेशल असे मोमेंट असतात जे नवरीला नवरदेवाला स्पेशल फील करून देतात आणि हे करण्यासाठी मला खूप एनर्जी येते आपोआपच. तर आता माझं बघा हे टिपॉय सजवून झालेलं आहे आणि मागं आता माळा लावायच्या आहेत. तर हात पुरत नव्हता, कसं लावावं काही कळत नव्हतं आणि थोड्याशाच माळा होत्या, त्याच्यामध्ये आम्हाला करायचं होतं थोडं सिम्पलच. तर आता चला आमची तयारी चालू आहे.
बस का असं?
हा, राहू दे. नुसतं अडकलं.
आता इथं कसं लावायचं?
तिथं इथंच
इथं हात पोचणार आहे का?
जरा वरून तर
पोचव गड्या तू कसं बी आता, पण तू तुझा पोचला पाहिजे.
ए माळ दे.
काठी लाव, काठी काठी.
माळ.
कसली माळ पाहिजे?
गट उघड की गट उघड.
तर आता केळवण म्हटल्यानंतर नवरी नवरदेवाला पोशाख वगैरे देतात. तर मी आणलेली आहे गायत्रीसाठी साडी. तर साधी सिंपल साडी आहे आणि तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा मला. असा मला क्लिअर कलर आवडला, खूप छान वाटला, तिच्यावरती खुलून दिसेल असं वाटलं म्हणून हा कलर मी घेतलेला आहे. शोधून शोधून सापडला.
कशी आहे?
मस्त आहे.
तर इथं स्नेहाचं आणि मम्मीचं काहीतरी विनोद चाललेला. सासू सुना एवढा हसतात की नाही, तर मला डिस्टर्ब होत होता, अरे ह्या का हसतात एवढ्या.
मस्त केलं.
या
ती कोण आहे आई बारकी पोरगी?
बसा.
एवढी लहान आजीला विचारलं.
<laughs> बस की ग.
ये. माझी
आताशी आली पोरगी.
आईला झोपायला.
किती वेळ झाला तुला बोलवलेलं? तिने घेऊन कशी बसली. वा,
सोना सोना बघतीये टीव्ही.
सोना बघते टीव्ही, टीव्ही बघते. हम्म मम्मी काय ग
अहो, चल तू पण डान्स करते.
तुम गायत्रीचा आज केळवण आहे.
ए आई,
रिलीज मम्मी रिलीज.
ब आवाज कमी कर.
उल्लू बनाया, उल्लू बना.
मम्मी काय म्हणते, उद्या आहे ना, ऐक ना, उद्या आहे ना नवरदेव आला ना मी अशी नाचणार आहे ना.
बडा मजा आया. हा.
काय काय ना.
म्हणलं काल डी काल तू त्या हळदीला नाही नाचली ना, आता नाचायला लागली उद्या.
नवरदेव पळून गेला पाहिजे.
हा.
नवरदेव पळून गेला पाहिजे रस्त्याने माघारी.
जेवा
मस्त बनवले मेनू.
खीर चपाती साधा सिंपल. जेवा.
तर गायत्री आली साडेनऊ पावणे दहा वाजता आणि आता बसवले त्यांना जेवायला.
गोडाने सुरुवात करा.
हम्म.
छान, मस्त, यमी.
वा, यम्मी, खूपच टेस्टी.
<laughs> बर हो का?
हा तुझ्या हाताला लय चव आहे. आता मी खाते, नंतर तुम्ही पण या खायला.
बर
गायत्रीच्या घरी जा.
हा.
<laughs> दीदी बस, तू बस ना.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, तर म्हटलं आता ओटी भरून घ्यावी. तर ओटीचं सामान मी इथं आणलेलं आहे, साडी वगैरे पीस आणलेला आहे, खोबरं, हळ सुपारी ते हळकुंड वगैरे नव्हतं, पण आपलं तांदूळ आणि ते मेन मेन जे आहे तेच घेतलं होतं. तर आता चला मी ओटी भरून घेते नवरीची.
किती वेळा ठेवायचं? दोनदा.
नको आता आहे ना.
असले तरी ए, तिला पिशवी देते.
नको आता आहे माझी.
तिचं बंद तुटलंच ना.
एकदा भेट, एकदा पाय. आज तू बेस्ती.
पिल्या, खुश रहो, सुखी रहो, आनंदी रहो, सदा खुश रहो. तिकडं बघ की. नाही ग, ते लग्न झाल्यावर देईन मी, नंतर देईन ते, नंतर देईन. अभी सुख रहो, खुशी रहो, खुशी खुशी जाओ नांदायला.
तर आता चला, ओटी वगैरे भरलेली आहे आणि गायत्री चाललेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये ना मला हळदीच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की ताई, नवरी एवढी खुश का आहे, तिचं लव्ह मॅरेज आहे का म्हणून एवढी खुश आहे का? तर नाही, तिचं लव्ह मॅरेज नाही आहे, तिचं अरेंज मॅरेजच आहे. तिच्या मम्मी पप्पांनी जमवलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या नातेवाईकातून आहे आणि मग नवऱ्या मुलाचा ह्याचा सगळा सगळ्यांचा स्वभाव तिला अगो अगोदरपासूनच माहिती आहे, त्याच्यामुळे ती खुश आहे. आणि असं काय असतं का की जेव्हा नवरी मुलगी एन्जॉय करत असेल छान तेव्हा तिचं लव्ह मॅरेज असेल, असं काहीच नाही आहे. ती तिचे जे आनंदाचे क्षण किंवा सगळे कौतुक करतात ते क्षण ती आन आनंदाने अनुभवत असेल तर त्यात चुकीचं काय? तर नवरी मुलगी आमची हसरीच आहे, तिची स्माईल खूप छान आहे आणि सगळ्या मुलींनी एन्जॉय केलाच पाहिजे पहिल्यापासून.
जिजाबाई कुठे आहे जिजाबाई? चला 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 चला.
मी लग्नाला येणार आहे सकाळ.
चला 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 चला, चल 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 चल.
नाही.
ए, जिजाबाई, चल. जिजाबाई कुठे गेली? हो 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 हो.
तिकडे बघ, तिकडं.
ए जिजाबाई, हो.
तिच्याकडेच बघ.
चला.
तर आजचा गायत्रीच्या केळवणाचा, नवरीच्या केळवणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. साडी कशी वाटली ते पण सांगायला विसरू नका. आता तिचे आईवडील आलेले आहेत सकाळी लग्नाला या म्हणून इन्व्हाइट करण्यासाठी. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.